शिरोळ तालुक्यातील दत्तवाड गावची कन्या प्रियंका निलेश खोत हिची शुक्रवारी सायंकाळी दत्तवाड गावातून बसवेश्वर सर्कलपासून हलगीच्या वाद्यात व जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. गांधी चौकात मिरवणूक आल्यानंतर ग्रामपंचायत दत्तवाडच्या वतीनं सरपंच चंद्रकांत कांबळे, ग्रामपंचायत सदस्य देवराज पाटील, संजय पाटील, गुरुदत्त शुगरचे संचालक बबन चौगुले, माजी उपसरपंच राजू पाटील, पोलीस पाटील संजय पाटील, प्रभू चौगुले, माजी सैनिक संघटनेचे अशोक नेरले, अजित वठारे, सुभेदार मेजर इलाई नदाफ रजपूत, दत्तवाड पत्रकार संघ यांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. त्यानंतर मेन रोडवरून दत्त मंदिर मार्गवरून निवासस्थानामार्फत मिरवणूक काढण्यात आली. निवासस्थानी विविध मान्यवरांकडून सत्कार करण्यात आला. ठिकठिकाणी सुवासिनींच्या वतीनं पाणी घालून औक्षण करण्यात आलं. लेफ्टनंट प्रियंका खोत यांच्या पतीच्या निधनाचं दुःख बाजूला सारून सैन्यात लेफ्टनंट पद मिळवलं. चेन्नई येथे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांची नियुक्ती झाली आहे. प्रथमतःच जन्मगावी परतल्यावर ग्रामस्थांनी त्यांचं जोरदार स्वागत केले. प्रियंकानं या यशाचं श्रेय कुटुंबाला दिलं आहे. आकस्मिक संकटात खचून न जाता प्रियंका यांनी पतीच्या स्मृती जपण्यासाठी सैन्यात दाखल होण्याचा निर्णय घेतला होता आणि आता जिद्दीनं प्रयत्न करून त्यांनी आपलं ध्येय साध्य केलं. त्यांचं कौतुक संपूर्ण गावातून होत आहे. Marathi S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.